नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहे राहत्याला आणि तसंच आम्हाला पुढे शिर्डीला जायचं होतं साईबाबांच्या दर्शनाला. म्हणून सकाळीच गाडीवाल्याला फोन केला, पण ते पुण्याला असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मी काय आज येऊ शकत नाही आणि उद्याही मला लग्नाचं भाडं असल्यामुळे उद्याही मला येता येणार नाही. म्हणून आम्ही रिक्षा बघितली आणि आता आम्ही निघालो आहे रिक्षातून आईकडे. आईला घेतलं आणि तसंच पुढे आम्ही आता राहत्याला निघालो होतो. तर हा बघा नगर मनमाड हायवे रोड आहे. इथे जरा ट्रॅफिक बघूनच रस्ता क्रॉस करावा लागतो. आमच्या घरापासून आम्हाला कोल्हार एकदम जवळ आहे, हाकेच्या अंतरावर म्हटलं तरी चालेल. हे बघा ही कोल्हारची नदी. सांगा बरं या नदीचं नाव तुम्ही. नदी ओलांडल्याबरोबर कोल्हार लागतं बघा. तिथे गेल्यावर समोर एक मला टेम्पो दिसला. अरे बापरे, हे तर शेतकऱ्यांचं पांढरं सोनंच म्हटलं. हे बघा हा कोल्हारमध्ये आतमध्ये रोड आहे आणि त्याच्या शेजारीच भेळीचे दुकानं बाहेरच्या बाजूला लागलेले आहे नगर मनमाड हायवेला. भाई म्हणले आमचे की इथंच घ्या बरं का भेळ, छान लागते, बाहेर नको घ्यायला. भाईला म्हणलं बरं ठीक आहे, श्रीलक्ष्मी फरसाण सेंटरमध्येच भेळ घेऊ आपण. मग ते काकांनी असा ठेचा, मटकी, कांदा, कांद्याची पात, बरंच काय काय टाकलं आणि अशी छान गरागरा ती भेळ फिरवली. मस्त दोन पॅकिंग केले आणि मला धन्यवाद दिले. मग काकांची छोटीशी एक मुलाखत पण घेतली मी. भेळीवाल्याने कशी पण भेळ बनवू द्यावं, ती एकदम चवदार आणि टेस्टीच लागते बघा.
किती वर्षापासून व्यवसाय करताय?
तसं आमच्या वडिलांचं दुकान होतं.
हा, पण किती वर्ष? 80 वर्ष. कोल्हारची भेळ तशी प्रसिद्धच आहे राहत्याची. तर मंडळी, आम्ही चाललोय आता शिर्डीला. म्हटलं जाता जाता आता आपल्या गाडीमध्ये काहीतरी खायला पाहिजे आणि कोल्हारची प्रसिद्ध भेळ चटपटीत, तिखट, गोड अशी छान मिळते. तर म्हटलं चला आता घेऊन जाऊ.
भेळ घेऊन निघाले आणि काकांनी मला आवाज दिला, अहो तुमचे पैसे घेऊन जाणार राहिलेले. काकांना धन्यवाद दिले, काकांनी मला धन्यवाद दिले. आणि आता आम्ही निघालो आहे राहत्याला. राहत्याला कशाला जायचं आहे? आपल्या पोल्ट्री फार्मचं नवीन ॲग्रीमेंट करायचं आहे नवीन कंपनीसोबत. आमच्या रिक्षावाल्या भाईनी काही मागं पॅसेंजर भरलेले होते, तर त्यांना महाबळेश्वरमध्ये सोडायचं होतं. ह्या विजेच्या तारा बघून मी एकदम थक्क झाले मंडळी, कारण खूप दिवसानंतर पहिल्यांदाच जरा बारकाईनं व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारीक सारीक गोष्टी बघत असतो. त्यामुळे ते बरंच मला असं खूप अवजड वाटलं ते बघायला की किती तारा, किती तिथं बापरे, सगळा गोंधळात गोंधळ आहे. लोकांना, वायरमन लोकांना कसं कळत असेल ना, सबस्टेशन आहे ते सगळ्यात मोठं महाबळेश्वरचं. त्या बुड्ढे के बाल विकणाऱ्याला तिथं सोडलं आणि लगेच एक मावशी टुपकून येऊन बसल्या. त्यांना राहत्यापर्यंत यायचं होतं, त्यांनाही राहत्यामध्ये सोडलं. आणि कंपनीच्या वकिलाने आम्हाला राहता पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. मग आता आम्हाला काही माहीत नाही बरं का. मग भाईनी जरा चौकशी केली आणि राहता पोलीस स्टेशनला तिथं आम्ही उभं राहिलो. तिथून मी फोन केला वकिलाला की कुठं यायचं. मग त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला की अहो तिथं समोरच आपलं ऑफिस आहे, इकडे या मॅडम. आणि त्यांना आम्ही बरोबर तिथं दिसलो होतो, त्यामुळे त्यांनी ओळखलं की हे इथं आलेले आहेत म्हणून. आम्ही वकिलाकडे गेलो आणि ॲग्रीमेंटविषयी चर्चा केली.
हा माझं.
तर तिथं गेल्यावर डोकं गरगरलं मंडळी माझं, कारण कंपनीने सगळा खर्च माझ्यावर टाकला होता. ॲग्रीमेंट केलं खरं, पण ॲग्रीमेंटचा खर्च एक 500 रुपयाचा, एक 100 रुपयाचा मला स्टॅम्प घ्यायला लावला. तो सगळा खर्च मला 1300 रुपये आले. आणि निघताना काय झालं, कागदपत्र घेताना माझे फोटोच घरी विसरले. तिथं गेल्यावर परत ते 40 रुपयाचे ते 4 कॉप्या घेतल्या. असा वैताग झाला, इकडं जा तिकडं जा, सही आणा शिक्का आणा. असं वाटलं नको हा व्यवहार आपल्या गळ्यात, खरंच नको होता. पण ते आता मुलगा नसल्यामुळं सगळी धावपळ मलाच करावी लागली. वकील साहेब म्हणायचे चला मॅडम माझ्या पाठीमागं या. हे बघा वकील पुढं मी मागं. वकील साहेब म्हणले मॅडम आमचा खर्च 600 रुपये येईन बरं का. डोक्याला हात लावला आणि मी माझी बडबड करत राहिले की कंपनीच्या मॅनेजरने आम्हाला असं काही पूर्वकल्पनाच दिलेली नाही आहे. मग वकील साहेब म्हटले चला आता ऑफिसमध्ये, इथं सह्या करा तिथं सह्या करा, 2 साक्षीदार आणा. मुलीला आणि आईला म्हटलं करा बाई सह्या आता, वा माई साक्षीदार, मग काय करता. मग मुलीने सही केली, आईनं एकदम सही भारी ठोकली बरं का. ते बघा आमच्या आईचं शिक्षण 7वीपर्यंत झाले जुन्या काळातलं, त्याच्यामुळे तिला फार छान वाचता पण येतं आणि लिहिता पण येतं. तिला म्हटलं आता सगळी प्रॉपर्टी बाई तुही माझ्या नावावर केली बरं का. ती लागली हसायला आणि वकिलाला 600 रुपये दिले आणि रामराम ठोकला बघा तिथून. फार वैताग आला. आमची गाडी आता डायरेक्ट साई दर्शनाला पुढे शिर्डीला निघाली. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला साई दर्शन दाखवणार आहे. धन्यवाद.